वाल्मिक कराड पहिल्यांदाच कोर्टामध्ये रडला. कराड हात जोडून न्यायाधीशांना विनंती करत होता, मला बोलण्याची संधी द्या, मला काहीतरी बोलायचं आहे. पण न्यायाधीशांनी कराडचं एकही शब्द ऐकून घेतला नाही. न्यायाधीशांनी वाल्मिक कराडचा एकही शब्द ऐकला नाही. त्याचं कारण म्हणजे वाल्मिक कराड हा सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणामधील मुख्य मास्टरमाइंड ठरलाय. याशिवाय वाल्मिक कराडचा मावस भाऊ असलेला विष्णू साठे याला देखील कोर्टाने चांगलाच दणका दिलाय. आणि हे सर्व घडलं फक्त सरकारी वकील उज्ज्वल निकम आणि त्यांच्या टीममुळे. न्यायाधीशांनी कोर्टामध्ये सर्वांसमोर वाल्मिक कराडला विचारलं, तुझ्यावरती खंडणी, अपहरण आणि हत्या हे तिन्ही गुन्हे लावण्यात आलेले आहेत, तुला हे मान्य आहे का? न्यायाधीशांचं उत्तर देण्याऐवजी वाल्मिक कराड भलतंच बोलत राहिला. त्यावेळेस न्यायाधीशांनी त्याला कडक शब्दामध्ये झापलं, तुम्हाला जेवढे विचारलंय तेवढं सांगा, हो किंवा नाही. कोर्टामध्ये असं नेमकं काय घडलं? वाल्मिक कराड पहिल्यांदाच कोर्टामध्ये का रडला? त्याने न्यायाधीशांना अशी कोणती विनंती केली ज्यामुळं न्यायाधीशांनी त्याला भर कोर्टामध्ये झापलं? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया नेमकं कोर्टामध्ये घडलं काय. 23 डिसेंबर 2025ला कोर्टामध्ये सुनावणी पार पडली. यावेळेस कोर्टामध्ये असं काही घडलं ज्याचा कोणी विचारही केला नव्हता. आरोपींना याची कल्पना देखील नव्हती कोर्टामध्ये आपल्याबरोबर असं काही घडेल. संतोष देशमुख हत्येप्रकरणाला जवळपास वर्ष होऊन गेलं तरी देखील या प्रकरणामध्ये कोर्टामध्ये सलग सुनावणी कधी झालीच नाही. त्याचं मुख्य कारण होतं देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील अटकेमध्ये असलेले सर्व आरोपी. जेव्हा जेव्हा संतोष देशमुख प्रकरणामध्ये कोर्टामध्ये सुनावणीची तारीख यायची तेव्हा तेव्हा या आरोपीमधील प्रत्येकजण कधी जामीनसाठी अर्ज करायचा तर कधी दोषमुक्तीसाठी अर्ज करायचे. त्यामुळं या आरोपींवरती सलग सुनावणी कधी झालीच नाही. आणि हीच गोष्ट सरकारी वकील उज्ज्वल निकम आणि त्यांच्या टीमने माननीय न्यायालयासमोर आणली. तेव्हा कोर्टाच्या देखील लक्षात आलं, या प्रकरणातील सर्व आरोपी तारीख पुढे ढकलण्यासाठी काही ना काही करत असतात. कधी कोण जामीनसाठी अर्ज करतंय तर कधी कोण दोषमुक्तीसाठी अर्ज करतंय. त्यामुळं वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांनी जो दोषमुक्ती अर्ज केला होता आणि जामीनसाठी अर्ज केला होता तो कोर्टाने पूर्णपणे फेटाळून लावला. पण कोर्टामध्ये वातावरण तेव्हा तापलं जेव्हा वाल्मिक कराडने बोलायला सुरुवात केली. या प्रकरणामधील आरोपी विष्णू साठे यांनी जामीन आणि दोषमुक्तीसाठी अर्ज केला होता, पण कोर्टाने तो पूर्णपणे फेटाळून लावला. यावरती सरकारी वकिलांनी सांगितलं, जर या प्रकरणामधील एकही आरोपी जामीनवरती बाहेर गेला तर ते आरोपी साक्षीदारावरती दबाव टाकतील आणि या प्रकरणामधील पुरावे आणखीन मिटवण्याचे प्रयत्न करतील. त्यामुळं वाल्मिक कराड असो किंवा विष्णू चाटे असो किंवा इतर कोणताही आरोपी असो, कोणालाही जामीन देऊ नये असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला आणि कोर्टाने याला मान्यता देखील दिली. त्यानंतर सरकारी वकिलांनी या प्रकरणामधील सर्व पुरावे आणि 23 व्हिडिओ कोर्टामध्ये सादर केले. त्यावेळेस माननीय उच्च न्यायालयाने सर्व आरोपींना विचारलं, तुमच्यावरती अपहरण, खंडणी आणि हत्या हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, तुम्हाला हे मान्य आहे की नाही? यावरती सर्व आरोपींनी नकार दिला. आमच्यावरती जे गुन्हे दाखल केलेत ते चुकीच्या पद्धतीने करण्यात आलेत, आम्हाला हे मान्य नाही, असं आरोपींनी आपली बाजू मांडली. त्यावेळेस कोर्टामध्ये उज्ज्वल निकम यांनी ते व्हॉट्सअप चॅटिंग, ते कॉल रेकॉर्डिंग आणि ते मोबाईलचे लोकेशन दाखवले, ज्यावेळेस सरपंच संतोष देशमुख यांची अमानुष पद्धतीने हत्या झाली होती. कारण की ज्यावेळेस ही हत्या झाली होती त्यावेळेस 3 जण ऑनलाईन फोनवरती बोलत होते. त्यामध्ये एक होता सुदर्शन घुले, दुसरा होता विष्णू चाटे आणि तिसरा होता वाल्मिक कराड. संतोष देशमुख यांना ज्यावेळेस आरोपी मारहाण करत होते तो टायमिंग आणि सुदर्शन घुले, विष्णू चाटे, वाल्मिक कराड यांच्या कॉलचा टायमिंग एकच होता. त्यावेळेस उज्ज्वल निकम यांनी संतोष देशमुख यांची बाजू मांडली. देशमुखांची ज्या अमानुष पद्धतीने हत्या झाली तो काही अपवाद नाही किंवा कोणत्याही रागामधून झालेली ती हत्या नाही. आरोपींनी पूर्णपणे नियोजन केलं, त्यानंतर देशमुखांचं अपहरण केलं आणि त्यानंतर हत्या केली. कारण की संतोष देशमुख हे वाल्मिक कराडच्या टोळीने ज्या आवादा कंपनीला खंडणी मागितली त्या गोष्टीला विरोध करत होते. त्यावेळेस वाल्मिक कराडने स्वतः सुदर्शन घुलेला फोनवरती सांगितलं होतं, संतोष देशमुख आपल्या खंडणीच्या मध्ये येत असेल तर त्याला कायमचा आडवा करा. आणि हीच कॉल रेकॉर्डिंग कोर्टामध्ये देखील सादर झालेली आहे. तेव्हा वाल्मिक कराडच्या वकिलांनी दावा केला, हा आवाज वाल्मिक कराडचा नाही, जाणून बुजून आणि राजकीय दृष्ट्या हेतूने वाल्मिक कराडला या प्रकरणामध्ये फसवलं गेलंय. वाल्मिक कराड हा पूर्णपणे निर्दोष आहे. तेव्हा कोर्टाने वाल्मिक कराडच्या वकिलांनाही सुनावलं, कारण की वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांचं फक्त एक कॉल रेकॉर्डिंग नाही तर 3-3 कॉल रेकॉर्डिंग होते आणि तेही संतोष देशमुख यांच्याबद्दल बोलतानाच. 23 मारहाणीची व्हिडिओ, कॉल रेकॉर्डिंग, चॅटिंग आणि लोकेशन कोर्टामध्ये सादर करण्यात आले. न्यायाधीशांनी संतोष देशमुखांना मारहाण करतानाचे ते व्हिडिओसुद्धा पाहिले. त्यानंतर या प्रकरणामधील अटकेत असलेल्या सर्व आरोपींवरती आरोप निश्चित करण्यात आले. म्हणजेच की सर्व आरोपींनी हा गुन्हा ठरवून केलेला आहे, रागाच्या वादामधून ही घटना घडलेली नाही. तेव्हा न्यायाधीशांनी सर्व आरोपींना विचारलं, तुमच्यावरती जे काही गुन्हे लावलेत, जे काही हत्या, अपहरण आणि खंडणीचा गुन्हा लावलाय तो तुम्हाला मान्य आहे का? तेव्हा सर्व आरोपी म्हणाले, आम्हाला हा गुन्हा मान्य नाही, चुकीच्या पद्धतीने आमच्यावरती कलम लावण्यात आलेत. यावेळेस वाल्मिक कराड पहिल्यांदाच कोर्टामध्ये बोलला. वाल्मिक कराडचं बोलण्याचं मुख्य कारण म्हणजे तो मकोकामधील आरोपी सिद्ध झाला आणि त्याच्यावरती आरोप देखील सिद्ध झालेत. कराडला आता जाणून बुजून समजलं होतं, आता आपण या केसमधून सुटू शकणार नाही. तेव्हा त्याने कोर्टामध्ये माननीय न्यायाधीशांनाच विनंती केली, मला बोलण्याची संधी द्यावी, मला काहीतरी सांगायचं आहे, मला काहीतरी बोलायचं आहे. पण न्यायाधीशांनी वाल्मिक कराडला बोलण्याची संधी देण्याऐवजी त्याला चांगलंच झापलं. तुम्हाला जेवढं प्रश्न विचारले त्या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही मध्ये द्या. न्यायाधीशांनी सांगून देखील वाल्मिक कराड बोलतच राहिला. त्यामुळं कोर्टामध्ये काही वेळापुरतं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. वाल्मिक कराडला कोर्टामध्ये नेमकं काय बोलायचं होतं याबद्दल आता लोकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झाले. कदाचित वाल्मिक कराडला आणखीन कोणाचं नाव घ्यायचं असेल किंवा वाल्मिक कराडला आपण निर्दोष आहे याबद्दल सांगायचं असेल. कराडवरती आता आरोप सिद्ध झालेत तो मकोकामधील आरोपी म्हणून सिद्ध झालाय, त्यामुळं शिक्षा तर भेटणारच. कराडला पूर्णपणे समजलेलं आहे, त्यामुळेच तर त्यांनी न्यायालयामध्ये बोलण्याची विनंती केली. कदाचित कोर्टातर्फे कराडला पुढच्या सुनावणीला बोलण्याची संधी दिली जावी. बऱ्याचशा लोकांना हे माहिती नाही, जर संतोष देशमुख प्रकरणामध्ये आरोपींना शिक्षा झाली तर फाशीच होईल का की जन्मठेप होईल? आता यामध्ये दोन प्रकार असतात. आपल्या भारताच्या कायद्यानुसार जर कोणी हत्या केलेली असेल तर त्या व्यक्तीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. पण ती झालेली हत्या एकदम अमानुष पद्धतीने आणि क्रूर पद्धतीने झालेली असली त्या प्रकरणामध्ये आरोपींना फाशीची शिक्षा देखील देण्यात येते. आरोपींनी ज्याप्रमाणे संतोष देशमुखांची हत्या केलेली आहे ती एकदम अमानुष आणि क्रूर पद्धतीची आहे, त्यामुळं आरोपींना शक्यतो फाशीच होईल अशी सर्वांची मागणी आहे. पण हा सर्व निर्णय आता न्यायालयावरती अवलंबून असतो. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढची सुनावणी 8 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. कदाचित यावेळेस या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि मास्टरमाइंड असलेला वाल्मिक कराड याला शेवटची बोलण्याची संधी दिली जावी. वाल्मिक कराड खरंच कोणाचं नाव घेणार आहे की या प्रकरणामध्ये आपण निर्दोष आहे हे सांगणार आहे, हे सर्व आता 8 जानेवारीला समजणार आहे. या प्रकरणामधील आणखीन एक आरोपी विष्णू साठे हा वाल्मिक कराडचा मावस भाऊ आहे. याच्या वकिलामार्फत सांगण्यात आलं होतं, विष्णू साठे हा जेव्हा देशमुखांची हत्या झाली तेव्हा तिथं उपस्थित नव्हता, त्यामुळं चाटेला जामीन देण्यात यावी. पण सरकारी वकिलांनी याला विरोध केला. त्याचं कारण म्हणजे विष्णू साठेबद्दल कॉल रेकॉर्डिंग सापडलेली आहे आणि विशेष म्हणजे हा आरोपी जामीनवरती सुटल्यानंतर तो बाहेर गेल्यानंतर साक्षीदारांना दबावात आणण्याचा प्रयत्न करू शकतो आणि बाहेर जे काही पुरावे आहेत ते सर्व पुरावे तो मिटवण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळं कोणत्याही आरोपींना जामीन देऊ नये असं सरकारी वकिलांनी आपली बाजू मांडली. आता पुढच्या सुनावणीमध्ये काय घडल, काय निर्णय होतोय याबद्दल आपण आत्ताच काही सांगू शकणार नाही.